फ्रीजमध्ये या 11 वस्तू कधीही ठेवू नये. पहिली वस्तू आहे कॉफी. कॉफी पावडर व्यवस्थित राहण्यासाठी फ्रीजच्या अतिथंड तापमानाची नाही तर कोरड्या आणि थोड्या थंड जागेची गरज असते. कॉफी ही एका हवाबंद डब्यात नीट काढून ठेवली आणि हा डबा कोरड्या आणि जिथे जास्त उष्णता असणार नाही अशा जागी ठेवल्यास चांगली राहते. नॅशनल कॉफी असोसिएशनच्या संदर्भानुसार कॉफीच्या बिया घरातील सामान्य तापमानाला सुरक्षित असतात. अतिथंड, गरम आणि आर्द्र वातावरणात कॉफी पावडर ठेवल्यास ती खराब होते. 2 नंबर पाहणार आहोत पोळ्या आणि ब्रेड. काही गोष्टी थंड तापमानात ठेवल्यास त्यातील ओलावा निघून जातो आणि त्या कोरड्या होतात. पोळ्या आणि ब्रेडच्या बाबतीत ही बाब लागू पडते. पोळ्या आणि ब्रेडमध्ये जो ओलावा राहतो, आर्द्रता असते, ती फ्रीजमध्ये टिकून राहत नाही. पोळ्या आणि ब्रेड फ्रीजमध्ये ठेवल्यास ते कडक होतात आणि जास्तच शिळे लागतात. 3 नंबरचा पाहणार आहोत टोमॅटो. टोमॅटो बाहेर ठेवल्यास त्याचा स्वाद, पोत आणि रंग छान राहतो. फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवल्यास ते बाहेरून चांगले दिसतात पण आतून खराब झालेले असतात. चवीने नासलेले लक्षात येतात. तसेच बाहेर ठेवलेले आणि फ्रीजमध्ये ठेवलेले टोमॅटो यांच्या गुणात्मकरित्या झालेला बदल लगेचच लक्षात येतो. फ्रीजमध्ये टमाटे ठेवल्यास त्यावर काळे डाग पडतात, ते बेचव लागतात. फ्रीजमध्ये ठेवलेला टमाटा चिरायला घेतल्यास फ्रीजमधील अतिथंड वातावरणाचा त्याच्यावर परिणाम झालेला जाणवतो. ते सहज चिरले नाहीत. फ्रीजच्या बाहेर ठेवलेल्या टमाट्याची चिरताना टमाट्याला सालीला करकरीतपणा जाणवतो. 4 नंबरचा पॉईंट पाहणार आहोत वांगे. वांगं भाजीचं असो किंवा भरताचं, ते तापमानाच्या दृष्टीने फारच संवेदनशील असतं. वांगे फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवल्यास ते चांगले राहतात, पण फ्रीजमध्ये ते जास्त काळ ठेवले तर वांगं चं साल सुकलेलं दिसतं. पाचवं पाहणार आहोत कांदा. फ्रीजमध्ये ठेवल्यास तो नरम होतो, त्यातल्या त्यात कडकपणा निघून जातो. फ्रीजमध्ये कांदे साठवल्यास ते लवकर खराब होतात, चवीवरही परिणाम होतो. कांदा जर जास्त दिवस टिकवून ठेवायचा असेल तर तो फ्रीजच्या बाहेर ठेवावा. सहावा आहे लसूण. निवडलेला लसूण हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवला तर तो काही काळ चांगला राहतो, पण निवडलेला लसूणही दीर्घकाळ फ्रीजमध्ये ठेवला तर तो चिकट होतो, त्याला कोंब फुटतात, वास सुटतो. आता लसूण स्वयंपाकघरात वापरता येत नाही. निवडलेला लसूण थोडा काळ फ्रीजमध्ये चांगला राहतो, पण न निवडलेला लसूण फ्रीजमध्ये ठेवल्यास रबरासारखा होतो आणि तो नीट सोलला जात नाही. सातवा पॉईंट आहे मध. मध फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचा पोत बिघडतो, मधात गुठळ्या होतात. फ्रीजमध्ये मध ठेवल्यास ते घट्ट होतं. सामान्य तापमानात मध कितीही काळ नीट हवाबंद डब्यात, बाटलीत चांगलं राहतं. सामान्य तापमानात स्वतःला सुरक्षित ठेवण्याची क्षमता मधात असते. मधाला फ्रीजच्या अतिथंड तापमानाची गरज नसते.
पीनट आणि बटर. पीनट बटरचा चव आणि त्यातली आरोग्यदायी गुणधर्मामुळे आहारात त्याचं प्रमाण वाढलं आहे. पीनट बटर नेहमीच्या बटरप्रमाणे फ्रीजमध्ये ठेवल्यास बटराची चव आणि पोत बिघडते. ते घट्ट आणि कडक होतात. पोळीवर, ब्रेडवर ते सहज पसरून लावता येत नाही. पसरवून लावण्याकरता येणारं पीनट बटर फ्रीजच्या बाहेर सामान्य तापमानात ठेवावं. नववा पॉईंट पाहणार आहोत टमाटा सॉस आणि केचप. टमाटा सॉसची बाटली उघडल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यास सॉसची मूळ चव बदलते. टमाट्याचा सॉस आणि केचपमध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे फ्रीजच्या बाहेर सामान्य तापमानात ते टिकून राहतं. टोमॅटोचा सॉस आणि केचपची चव सांभाळायची असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवू नये. दहावा पॉईंट पाहणार आहोत ऑलिव्ह तेल. ऑलिव्ह तेल हे फ्रीजमध्ये ठेवल्यास ते घट्ट होऊन त्याचा पोत बटरासारखा होतो. जर्नल ऑफ फूड सायन्सने केलेला अभ्यास सांगतो की ऑलिव्ह तेल फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचा पोत तर बिघडतो, शिवाय त्यातील अँटीऑक्सिडंटची हानी होते. त्यामुळे तेल फ्रीजच्या बाहेरच ठेवावं. त्यानंतर 11वा पॉईंट पाहणार आहोत संत्री आणि पपई. चवीला आंबट असणारी संत्री, मोसंबीसारखी फळं फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमधील तापमानामुळे या फळांच्या चवही आणि पोतही हानी होते. संत्री जर फ्रीजमध्ये ठेवल्यास तिच्यातला ताजेपणा निघून जातो. ती खूपच जुनी आणि सुकल्यासारखी दिसते. तसेच संत्र्याची चवही निघून जाते. फ्रीजमध्ये ठेवलेल्या संत्री, मोसंबी बेचव लागतात. संत्री मोसंबीची साल ही जाड असतात, त्यामुळे संत्री मोसंबी बाहेर टिकून राहण्यास अडचण येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.